आज आमची आरपारची भूमिका आहे. 161 दिवस म्हणजे जवळपास 5.5 महिन्याचा कालावधी छोटा झाला सरकारला. ज्या सकारात्मक पद्धतीनं आमच्याशी बोलतात त्या सकारात्मक त्याच्यातले प्रोसिडिंगमध्ये वर्णन का होत नाही? मी घरात एकमेव करता धरताय, मागं पुढे कोणी नाहीये. त्या एकूणच गावाच्या शेतकऱ्यांचा प्रश्न जर निकाली कुठला निघाला नाही ना, शासनानं काळीमा फासेल असा आजचा दिवस असेल.
खोडेपुरी असेल, नसडगाव असेल, येथे 30 लाख रुपये ते 35 लाख रुपये एकर जमिनीचे बाजारभाव आहेत आणि मला 12.5 लाख रुपये पाच पटीना हे देण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणजे हा कुठला न्याय आहे? जोपर्यंत सरकार आमचं म्हणणं ऐकत नाही तोपर्यंत आम्ही या विहिरीतून बाहेर येणार नाही. सामंत साहेबांना मी या जलसमाधीच्या अनुषंगाने म्हणजे आंदोलनातून सांगू इच्छितो की साहेब, तुम्ही लवकर आमच्या व्यथा जाणून घ्या, नाही तर मला काही पावता येत नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी विहिरीतून काही वरती येणार नाही आणि मला काही पावता येत नाही. आता माझे हातपाय थरथर कापा लागले. या
नमस्कार मित्रांनो, गेल्या 161 दिवसापासून देवमूर्ती येथे जे जालना नांदेडबाधित शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे, आज त्यांनी टोकाचं पाऊल उचललेलं आहे. जसं आपण पाहताय, माझ्या पाठीमागं जी विहीर आहे ही समृद्धी बाधित जमिनीमधली विहीर आहे. आतापर्यंत तिसऱ्यांदा हा आंदोलन होतोय, जलसमाधी आंदोलन, कारण की उदय सामंत साहेबांनी सांगून देखील गेल्या दसऱ्याच्या पहिले ते इथं जेव्हा आले होते त्यांनी शब्द दिला होता की शिंदे साहेबांसोबत आणि बावनकुळे साहेबांसोबत बोलून त्यांनी सांगितलं होतं की 8 दिवसामध्ये बैठक लावण्यात येईल आणि या प्रश्नावर निकाल काढण्यात येईल. परंतु झालं त्याच्या विपरीत पुन्हा एकदा की अवॉर्ड थांबवण्याचे सांगितले होते, परंतु नोटिसे पाठवून अवॉर्ड बनवण्याची प्रक्रिया सुरू झाली. त्याच्यामुळे त्यांनी आता टोकाचं पाऊल उचललेलं आहे. असं आपण जसं पाहताय, इथं विहिरीमध्ये शेतकरी उतरलेले, ते या विहिरीमध्ये उतरलेले. अजून एक विहीर आहे, तिथं देखील बाधित शेतकरी पाण्यामध्ये उतरलेले. आपण जसं बघताय हे विहिरीचं पाणी आहे आणि आतमध्ये जे शेतकरी उतरलेले आहेत त्याच्यामध्ये 4 शेतकऱ्यांना पोहता येतं, त्यांनी सुरुवातीला उतरले, परंतु जसं जसं वेळ चालली एक एक जण आता याच्यामध्ये उतरणार. ज्यांना हे वरती जे आपण बघताय या लोकांना पोहता येत नाही, ते वर बसलेले, एक एक जण त्याच्यातून देखील आता खाली उतरायला सुरुवात करणार आहे. त्याच्यातले शरदराव भुंबर जे खोडेपुरी येथील बाधित युवा शेतकरी आहे ते देखील आता पाण्यात उतरलेले आहेत, त्यांना पोहता येत नाही. आणि मी खरी परिस्थिती तुमच्या निदर्शनास आणून देतो. आपण शोकांतिका पहा की इथं जसं आपण बघतो प्रोटेक्शन दिलं जातं, पोलीस इथं बघताय पण 2च्या वर पोलीस नाही, बाकीचे सगळे पोलीस खाली आंदोलनस्थळी. आणि दुसरी गोष्ट, अग्निशमन दलाची गाडी आलेली ती फक्त शोपीससाठी आलेली असं वाटायला लागलंय, कारण ती खाली ती आंदोलनस्थळी जेव्हा हे काय दिखाव्यासाठी इथं वाटतंय का, हे काय नाटक करण्यासाठी, तमाशा बनवण्यासाठी इथं शेतकरी विहिरीमध्ये उतरलेले का? एखादे विपरीत घटना घडली तर यांना वाचवण्यासाठी प्रयत्न सुद्धा करण्याची भूमिका या प्रशासनाची नाही, म्हणजे इतकं वाऱ्यावर यांना सोडण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं आपण जाणून घेऊया या शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहेत.
सर, आज आमची आरपारची भूमिका आहे. मागच्या 161 दिवसांपासून आपण हे आपण जे म्हणतो गांधीगिरीच्या हिशोबानं जे आंदोलन करत आहोत, 161 दिवस म्हणजे जवळपास 5.5 महिन्याचा कालावधी छोटा झाला सरकारला.
यांच्या पूर्ण अंमलबजावण्या कुठंच होत नाही. फक्त हे गोड बोलून आपलं चॉकलेट देण्याचं जे आपण मी नेहमी उच्चार करतो या गोष्टीचा की चॉकलेट देऊन आपलं काम भागवायचं काम करतात. ते येतात, दोन दोन गोड गोड चिपली चिपली गोष्टी करून टाकतात, नंतर काय म्हणतात अंमलबजावणी होत नाही. अधिकाऱ्यांकडे जाऊ तर अधिकारी त्याचा शॉर्टकटमध्ये आपल्याला वर्णन असं करता की लेखी स्वरूपात काही आणून द्या. मग तुम्ही जेव्हा इतक्या मीटिंग वगैरे आयोजित करून त्याच्यात ज्या सकारात्मक पद्धतीनं आमच्याशी बोलतात त्या सकारात्मक त्याच्यातले प्रोसिडिंगमध्ये वर्णन का होत नाही? तेवढंच जर वर्णन करून दिलं तर शेतकऱ्यांच्या सर्वांचे प्रश्न निकाल लागेल ना. आज जसं आम्ही कालच इशारा दिला होता की आम्ही विहिरीत उड्या घेऊन आज जलसमाधी घेणार आहोत. माझ्या घराच्या म्हणजे मी घरात एकमेव करता धरताय, मागं पुढे कोणी नाहीये. असे इथं 19 गावचे शेतकरी आलेले. त्या 19 गावाच्या शेतकऱ्यांचा प्रश्न जर निकाली कुठला निघाला नाही ना तर ह्या शासनांना काळीमा फासेल असा आजचा दिवस असेल.
आम्ही माननीय राठी साहेबांच्या नेतृत्वाखाली देवमूर्ती येथे 5.5 महिन्यापासून लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहोत. वेळोवेळी सरकारला आम्ही निवेदनं दिली, प्रशासनाला दिली, कलेक्टर साहेबांना दिली, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सर्वांपर्यंत आमच्या व्यथा, आमचं म्हणणं, आमचं घराणं, आमच्या काही ज्या वेदना आहेत की आमचा रास्त मूल्यांकनाचा विषय असेल, कारण की खोडेपुरी असेल, नसडगाव असेल, येथे 30 लाख रुपये ते 35 लाख रुपये एकर जमिनीचे बाजारभाव आहेत आणि मला 12.5 लाख रुपये पाच पटीना हे देण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणजे हा कुठला न्याय आहे? म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक न्याय, विदर्भातल्या शेतकऱ्याला एक न्याय आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला एक न्याय. मग कधी कधी असं वाटतं की आम्ही निजामकालीन स्टेटमध्ये राहिलो असतो तर बरं झालं असतं, असं आम्हाला वाटतं. आणि राहिला विषय, आता आज आम्ही ही टोकाची भूमिका घेतलेली आहे. जोपर्यंत सरकार आमचं म्हणणं ऐकत नाही तोपर्यंत आम्ही या विहिरीतून बाहेर येणार नाही. आम्ही 8-15 दिवसापूर्वी सामंत साहेब इथं येऊन गेले. सामंत साहेबाला माननीय अर्जुन भाऊनी वेळोवेळी सांगितलं की यांनी या अगोदरही तीव्र आंदोलन केलेलं आहे, तुम्ही यांच्या भावना लक्षात घ्या आणि लवकरात लवकर या शेतकऱ्यांना योग्य मोबदला द्या. माननीय सामंत साहेबांनी सांगितलं की मी लवकरच मीटिंग घेतो. त्यांची मीटिंग काही अजून झालेली नाही. सामंत साहेबांना मी या जलसमाधीच्या अनुषंगाने म्हणजे आंदोलनातून सांगू इच्छितो की साहेब तुम्ही लवकर आमच्या व्यथा जाणून घ्या, नाही तर मला काही पावता येत नाही. याच्यानंतरचं आंदोलन खूप तीव्र असणार आहे आणि मी जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी विहिरीतून काही वरती येणार नाही आणि मला काही पावता येत नाही. आता माझे हातपाय थरथर कापा लागले. याच्यानंतर जे काय होईल ते सामंत साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब हे तुम्ही दोघं जबाबदार राहताल, कारण की देवेंद्रजी साहेबांना तर वेदनाच नाही, त्याच्यामुळे त्यांना आता मी बोलणं सोडून देणार आहे. पण एकनाथ शिंदे साहेबांना वेळोवेळी शेतकऱ्याला न्याय दिलेला आहे, त्यामुळे परत एकदा एकनाथजी शिंदे साहेबाला हात जोडून विनंती करतो की साहेब आमचं रडगाणं, आमचं म्हणणं, आमच्या व्यथा, खूप छोटे शेतकरी आहोत हो, 2-2 3-3 एकरवाले जमिनीदार आहोत आम्ही. आम्ही 10-12 लाख मध्ये आम्ही करायचं काय? आमचे लेकरं बाळ उघड्यावर येतील, आमचे लेकरं बाळ रस्त्यावर येतील. आम्ही म्हणजे वाड्यातले लोक जर झोपडीत आले तर तुम्हाला कसं वाटेल?
एवढ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या, बाकी मला काहीच म्हणायचं नाहीये. आणि आम्ही काबाड कष्ट करून आमच्या पूर्वजांनी या जमिनी घेतलेल्या आहे आणि हा तुम्ही जो प्रोजेक्ट करताय हे जे अशोक चव्हाणच्या म्हणण्यावर झालं, अशोक चव्हाण साहेब मूग गिळून गप्प आहे. अरे अशोक चव्हाण साहेबाला मी विचारू इच्छितो की तुम्ही एवढं शेतकऱ्याचं वाटोळं कशामुळे केलं? त्यांनी जायकवाडी सारखं धरण बांधण्याचं काम केलं, त्यांनी एवढा मोठा कालवा नांदेडला, जालन्याला आणि परभणीला नेला, त्यांनी शेतकऱ्याकरता सुखाचे समृद्धीचे दिवस आणले तुमच्या वडिलांनी, आणि तुम्ही कोणती भूमिका घेताय?
जसं आपण बघितलं, शरदराव भुंबर आणि अशोकराव मुळे यांनी जे आपली प्रतिक्रिया मांडली, आपल्यासमोर आपल्या भावना व्यक्त केल्या आणि यांची भूमिका हे त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत की जोपर्यंत यांच्या मागण्यांची आज काही दखल होणार नाही आणि ठोस पावलं उचलण्यात येणार नाही. यांना माहिती आहे की आजच्या आज रजिस्ट्री होणं शक्य नाही, परंतु याच्यावर जर हालचाली पण होत नसेल तर हे मात्र पाण्यातून निघणार नाही या निश्चयावर हे लोक ठाम आहेत आणि प्रशासन निव्वळ बघायची भूमिका घेत आहे, कुठल्याच हालचाली नाही. म्हणजे जो यांनी कदरून कदरून शेवटी बाहेर येऊन जावं हाच त्यांचा प्रयास असल्याचं या निमित्तानं दिसतंय. आणि या निमित्तानं हा प्रश्न पण उपस्थित होतोय सर्व पक्ष नेत्यांनी की त्यांना सुद्धा या शेतकऱ्यांचं घेणं नाही का, कारण की जवळपास 19 गावांमधून जालना नांदेड समृद्धी बाधित जे शेतकरी आहेत ते 19 गावात आहेत, त्या 19 गावांमधून हा रोड जातोय. तिथले सर्व बाधित शेतकरी आज वैतागलेले आहे. त्याच्यातल्या काहींनी आता हे टोकाचं पाऊल घेतलेलं आहे. त्याच्यामुळं जर आपण पाहताय इथं हे 161 दिवसापासून सुरू असलेलं आंदोलन, मी अनुप राठी, आपण पाहत आहात Parshwabhoomi Digital.